नमस्कार, कशा आहात तुम्ही सगळे? तुम्हाला माझा आवाज येतोय का? कशा आहात तुम्ही सगळे? तुम्हाला माझा आवाज येतोय का? आज मी बऱ्याच दिवसांनी लाईव्ह आलेली आहे, खूप दिवसांनी. तर आज मी एक रेसिपी बनवते, ते तुम्ही बघून मला सांगा की कोणती येते. तुम्हाला सगळ्यांना तर माहिती असेलच. काय मग, सगळ्यांची जेवणं झाली का तुमची? येतो का माझा आवाज सगळ्यांना? येत असेल तर कमेंट करा. कोणीतरी लाईक केलंय, कमेंट नक्की करा मला आवाज येत असेल तर. जेवण वगैरे झालं का तुमचं सगळ्यांचं? आता तर गरमीचे खूप दिवस चालू आहेत, खूप गरमी वाढले, त्यामुळे सगळ्यांनी काळजी घ्या. आवाज येत असेल तर प्लीज कमेंट करा मला. कोणीच नाही वाटतं. तर आज मी तुम्हाला एक रेसिपी बनवून दाखवते, ते तुम्ही मला सांगा आणि ओळखा बरं कोणती रेसिपी बनवते ते. हे बघा, माझ्या हातामध्ये या डिशमध्ये काय आहे ते ओळखा बरं. हा कोणता पदार्थ आहे ओळखून मला कमेंटमध्ये नक्की सांगा कोणता पदार्थ आहे तो. ह्याची आज मी रेसिपी बनवणार आहे. आणि हे ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत. तुम्हाला आवाज येत असेल तर प्लीज मला कमेंट करा. कमेंट नक्की करा, तेव्हाच मला कळेल की मला आवाज येतोय असं.
या पदार्थाचं नाव काय आहे बरं, ओळखा बरं. कमेंट करा मला काय आहे हे. कमेंट केलं तर मला कळेल की तुम्ही माझा व्हिडिओ बघताय असं, तेव्हाच मला समजेल की व्हिडिओ बघताय. या पदार्थाचं नाव सांगा बरं काय आहे. एक उचलून दाखवते मी तुम्हाला. हे बघा, असं व्हाईट कलरचं आहे हे. कमेंट करा मला, तेव्हाच कळेल. तुम्हाला आता मी रेसिपी बनवून दाखवते. कमेंट करा म्हणजे मला कळेल की तुम्ही माझा व्हिडिओ बघताय असं. Please like करा. चला तर मी रेसिपी बनवते. अगोदर आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. भाजते आता मी, गॅस चालू करून भाजते. कढई ठेवली आहे गॅसवर. आता हा पदार्थ आहे तो मी भाजून घेते. व्हिडिओ बघताय पण कमेंट करत नाही तुम्ही, कमेंट करा मला.
तुम्ही मला सांगितलं नाही की हा पदार्थ कोणता आहे तो. कमेंट करून मला प्लीज सांगा हा पदार्थ कोणता आहे. कढई गरम झाले तर मी कढईमध्ये टाकलेला आहे. काय आहे ते तुम्हीच मला सांगा, मी सांगणार नाही. थोडंसं हे भाजून घेते मी. थोडंसं कढईमध्ये असं भाजते, थोडंसं लालसर कलर येईल तोपर्यंत भाजून घेणार आहे. अरे पिल्लू, तू पण आलास? ये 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 ये. हा काय झालं? भूक लागली तुला? आले पिल्ला, भूक लागली? थांबा, आपण मम्मा बनवूया. हॅलो मित्रांनो, तुम्ही असतील तर प्लीज मला कमेंट करा. छोट्या बाळासाठी आज मी एक रेसिपी बनवणार आहे. हा कोणता पदार्थ आहे तुम्ही मला कमेंट करून सांगा. थोडंसं भाजू द्यायचं आहे, अजून भाजलेलं नाही व्यवस्थित. आ आ आ आ आ करतोस तू? आले बाला. गरमीचे दिवस आहे तर भरपूर असं गरम होत आहे. तुम्ही सगळ्यांनी नक्की काळजी घ्या, उन्हामध्ये जाऊ नका. गेले तरी स्कार्फ वगैरे टोपी वगैरे घालून जा. लिंबाचं सरबत प्या, चिंचेचं सरबत प्या, काळजी घ्या स्वतःची. हा पदार्थ छोट्या बाळांसाठी, त्यांच्या हाडांसाठी वगैरे चांगला आहे. तुमच्या घरात जर छोटे मुलं असतील तर ही रेसिपी नक्की बनवून दाखवा, दाखवा म्हणजे नक्की करा आणि त्या बाळांना खायला द्या. बघा मी गॅस बंद करते.
थोडेसे लालसर झालेले आहेत. हाताने बघा, तुम्हाला दाखवते. हे बघा, फुटलं जातं. एका भांड्यामध्ये मी काढून ठेवते आता. हे ड्रायफ्रूट्स आहे ते मी थोडेसे धुवून घेते. हे थंड होण्यासाठी ठेवते आणि हे ड्रायफ्रूट्स आहेत ते धुवून घेते, पाणी काढून टाकते. आणि पुसून घेते रुमालने. पुसून घेते थोडेसे. पुसून घेतलेले आहे. हे सुद्धा आम्ही भाजून घेणार आहे. हे सुद्धा भाजून घेते मी. तुम्हाला आवाज येत असेल माझा तर प्लीज तुम्ही कमेंट करा आणि मला सांगा की मी कोणती रेसिपी बनवते आहे ते. काजू आणि बदाम थोडेसं लालसर होईपर्यंत मी असं परतून घेणार आहे. लालसर होईपर्यंत मी भाजून घेते. तुम्हाला जर मला माझा आवाज येत असेल तर मला कमेंट करा का मी कोणती रेसिपी बनवते ते.
ही रेसिपी फारच स्वादिष्ट आणि खूपच हेल्दी अशी ही रेसिपी आहे. तुमच्या घरात जर छोटे बाळ असतील तर त्यांना तुम्ही नक्की बनवून द्या, खायला खूप मस्त लागते. दुधामध्ये रोज जरी तुम्ही एक चमचा जरी दिला मिक्स करून तर खूपच चांगलं. काजू आणि बदाम झालेले आहेत भाजून. आता मी डिशमध्ये काढते, म्हणजे पेटतील. गॅस बंद करते आणि एका डिशमध्ये काढते, ह्याच्यामध्येच काढते एक साईडला. बघा, ह्याच्यामध्ये जरी पोहे टाकले तरी चालतील, काजू बदाम आणि हे असले तरी चालतील. मी फक्त हे तीनच साहित्य घेतलेलं आहे आणि रेसिपी बनवते. हे जरा थंड झाल्यावर मला तो वाटणार आहे मी, थोडंसं थंड झालं का मी वाटते. आता मी पुढचा कॅमेरा चालू करते. कमेंट करा मला, कशा आहात तुम्ही, कमेंट करा, काहीतरी बोला म्हणजे मला पण कळेल की तुम्ही मला बघताय असं. मला पण समजेल की माझी रेसिपी कोणीतरी बघतंय. तुम्ही माझे व्हिडिओ बघतात पण मला काही सबस्क्राईब करत नाही, तर प्लीज माझे व्हिडिओला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. मी छान छान रेसिपी टाकत असते, बघत जा आणि बनवून सुद्धा खा. तुमच्या घरच्यांना सुद्धा बनवून द्या, त्यांना पण भारी वाटेल. कमेंट करा. सगळ्यांचं जेवण झालंय का? आमचं तर बाकी आहे. आता ही रेसिपी झाली का आम्ही जेवतो. सगळे गेलेत वाटतं जेवायला, भूक लागली असेल सगळ्यांना. रात्रीचे किती वाजलेत? 10 आता वाजायला आलेत. भूक लागली असेल म्हणून सगळे जेवायला गेलेत.
आता थंड झालेला आहे. हे आता मी वाटणार आहे मिक्सरमध्ये. कोणती रेसिपी बनवते ही तर प्लीज मला कमेंट करा आणि सांगा की ही रेसिपी कोणती आहे आणि ह्या पदार्थ आहे तो कोणता आहे ते तुम्ही कमेंट करून मला सांगा. आता हे थंड झाल्यावर मी मिक्सरमध्ये वाटणार आहे. थोडंसं बाकी थंड व्हायचं, गरम आहे ना, थंड व्हायची वाट बघते. तर प्लीज मला कमेंट करून सांगा. आज मी लाईव्ह आलेली आहे एवढे दिवसांनी. नेहमी ऑफ स्क्रीन येते पण आज डायरेक्ट लाईव्ह आलेली आहे. चला, बाकीच्यांचं तर जेवण झालं असेल, बाकीचे झोपले सुद्धा असतील. तुम्हाला जसा वेळ भेटला तसे माझे व्हिडिओ बघा, लाईक करा आणि कमेंट नक्की करा कसे होतात ते. आणि तुम्हाला जर कोणती रेसिपी माझ्याकडनं करून घ्यायची असेल तर तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा की ही रेसिपी बनवा, मी नक्की बनवून दाखवेन, प्रयत्न करेन रेसिपी बनवायचा. तुम्ही मला नक्की सांगा. चला, आता हे थंड झालेलं आहे. मी आता हे ना मिक्सरमध्ये आता वाटणार आहे. चला तर मिक्सरच्या भांड्यात वाटते मी. पाणी वगैरे टाकायची गरज नाही, आपल्याला असं सुक्कच वाटायचं आहे. थोडंसं भांडं पुसून घेते, ओलं आहे. काही जण माझे व्हिडिओ बघतात पण काही सबस्क्राईब करत नाही, तर नक्की सबस्क्राईब करा, मला सुद्धा आवडेल. रात्रीची वेळ असल्यामुळे लाईटीचा उजेड एवढा काही येत नाही, अंधार अंधार येत असणार, काळा काळा व्हिडिओ येत असणार. कशी गेली तुमची होळी? मजेत गेली असणारच. आता पाडवा येतोय. आता मी मिक्सरमध्ये टाकते आणि ना वाटून घेते.
गरम तर भरपूर होतोय. <laughs> चला, मी मिक्सरमध्ये आता वाटून घेते.
थंड झाला. मिक्सर लावणार आहे ती.
घाबरू नको गं, मिक्सर लावते मी.
मिक्सर लावणार आहे. तुला बघायचंय.
कधी कधी लागतो. मिक्सर लावते आता. माझा काय आवाज येणार नाही तुम्हाला. बघू आता वाटले गेलेत की नाही, नाही तर पुन्हा वाटावं लागतील. असं वाटत नाही वाटले गेले मला. मिक्सर फिरलाच नाही. <laughs> हा दुसरा मिक्सर फिरला, पण ना ते वाटणाचं भांडं जरा खराब झालंय आमचं, म्हणून काय वाटला गेला नाही. हे बघा, जसाच्या तसंच आहे, पावडर झाली नाही. आता मी ना दुसरं भांडं घेते आणि परत त्याच्यामध्ये टाकते, कारण त्याच्यामध्ये वाटलं गेलंच नाही ना. दुसऱ्या भांड्यात टाकते, कारण त्याच्यामध्ये वाटलं गेलं नाही. आता जरा मोठ्या भांड्यामध्ये टाकते, बरं वाटलं जातं का बघू. वाटलं जाईलच तसं, भाजलंय मी त्यांना मस्तपैकी भाजलंय. कोणी असेल तर प्लीज मला कमेंट करा. बघत असतील माझा व्हिडिओ तर कमेंट करा, मला सांगा कोणती रेसिपी आहे ती माझी. बंद केलंय, बघू बरं.
खाली ताट घेतलेलं आहे, कारण खाली सांडतं ना, त्यामुळे ताट घेतलेलं आहे. हे बघ, थोडंसं राहिलंय, परत एकदा फिरवते मी, परत एकदा फिरवते, थोडंसं राहिलंय. एकदम बारीक अशी पेस्ट बनवून घ्यायची आहे आपल्याला. झालंय, आता बंद करते मी. छानपैकी असं वाटून झालेलं आहे. एकदम बारीक वाटायचं आहे, जाडसरपणा नाही ठेवायचा आहे. बघा, एकदम असं बारीक वाटायचं, थोडंसुद्धा जाड ठेवायचं नाही. ओळखा पाहू ही कोणती रेसिपी आहे आणि तो कोणता पदार्थ होता ते. आता जो मी वाटला तो. हे बघा, हे तुम्ही दुधामध्ये सुद्धा खाऊ शकता, असंच पाण्यामध्ये शिजून खाल्लं तरी चालेल. लहान मुलांसाठी सुद्धा चांगलं आहे, जरी मोठे जरी खातील तरी चांगलं आहे आपल्या हेल्थीसाठी. तुम्ही डब्यामध्ये हे भरून ठेवू शकता, 1 महिना किंवा 2 महिने तरी टिकेल असा हा पदार्थ आहे. पिशवीमध्ये मी भरून ठेवते, डायरेक्ट पिशवीमध्ये भरून ठेवते मी. 1 ते 2 महिने टिकतं, खराब होत नाही. तुम्ही सुद्धा बनवा आणि तुमच्या घरात जर छोटे छोटे मुलं असतील तर तुम्ही सुद्धा त्यांना बनवून द्या, त्यांना आवडेल. व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला सांगणार आहे या पदार्थाचं नाव काय आहे ते.
थोडा वेळ असं उघडच ठेवते, कारण नंतर बंद करणार आहे, झाकून ठेवणार आहे ते. तर बघा आपली रेसिपी झालेली आहे. साधी सिंपल अशी सोपी अशी रेसिपी आहे. मी तुम्हाला सांगितलं होतं का मला कमेंट करून सांगा हा पदार्थ कोणता आहे, तर तुम्ही काही कमेंट केली नाही. तुम्ही बघता व्हिडिओ पण काय कमेंट मात्र करत नाही. या पदार्थाचं नाव होतं मखाना. तर मखाना आणि ड्रायफ्रूट्स होते.